नमस्कार, मी Tejal. Healthy and tasty recipes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फणसाच्या गऱ्यांची भाजी. कोकणात 3-4 प्रकारे फणसाची भाजी केली जाते, त्यातल्याच एक प्रकारची भाजी आज आपण पाहणार आहोत. तुम्ही जर कोकणात असाल किंवा कोकणातून भाजीसाठी फणस मागवत असाल तर रसाळ फणस वापरायचा. रसाळ फणसाच्या गऱ्यांची भाजी खूप छान होते. आता इकडेही मार्केटमध्ये भाजीसाठी फणस यायला चालू झाले आहेत. मी काल मार्केटमध्ये गेली होती, फणस दिसला, घेऊन आली. म्हटलं तुम्हालाही दाखवते आमच्या कोकणात फणसाची भाजी कशी करतात ते. मार्केटमध्ये आपल्याला फणसाचे अशा प्रकारे छोटे छोटे पीस करून मिळतात. फणसाला डिंक असतो, म्हणून फणस सोलायच्या आधी हाताला तेल लावून घ्यायचं. हे जे गरे आहेत ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सोलून घ्यायचे आहेत. ज्या ज्या त्याच्यात लांब पाती आहेत त्या काढून बाजूला काढायच्या, फक्त त्यातील गरे आणि बिया घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा गऱ्यांवरच्या सर्व पाती काढून घेऊ व त्यातील बी काढून बाजूला ठेवू आणि गरे थोडे थोडे बारीक करून घेऊ. अशा प्रकारे सर्व गरे करून घ्यायचे. आपल्या कोकणात या फणसाच्या बियांना गोट्या किंवा फणसाचे घोटी, शुद्ध मराठी शब्द आठळ्या असेही म्हणतात. तुमच्याकडे फणसाच्या बियांना काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आता फणसाच्या बिया सोलून घेऊ. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वरचं साल काढून घ्यायचं आहे. बिया अख्ख्या असतील तर त्याची वरची साल नीट निघत नाही, तर अशा वेळी बिया कट करून घ्यायच्या आणि बिया सोलून घ्यायच्या, पण हात सांभाळून बिया कट करायच्या. बिया ओल्या असल्यामुळे बुळबुळीत असतात, पटकन हातातून निसटू शकतात, त्यामुळे हात किंवा बोट कापू शकतो. तुमच्याकडे दगड असेल तर मग त्याने बिया फोडून घ्या आणि मग सोला, किंवा छोट्या खलबत्त्यामध्ये बिया फोडून मग सोलून घ्यायच्या. मी अशा प्रकारे कट करून सगळ्या बिया सोलून घेतल्या, गरेही छान सोलून घेतले. फणसाची भाजी बनवायची बोलल्यावर भाजी बनवण्यापेक्षा फणसातले गरे आणि बिया सोलायलाच खूप वेळ लागतो. गावी छान असायचं, एक मोठा फणस फोडून अंगणात सगळे मिळून गप्पा गोष्टी करत फणस साफ करायचे आणि मग आजी छान भाजी बनवायची आणि मग चांदवडाच्या पानात भाजी घेऊन सगळेजण एकत्र मिळून भाजी खायची. ही मजाच वेगळी असते. हे सुख फक्त गावीच मिळू शकते. हे सोलून घेतलेले गरे पाण्यात ठेवावे. तोपर्यंत भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं खोवून घेतलंय. तुम्हाला जर खोबरं आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण आम्ही कोकणकर आहोत, त्यामुळे आम्हाला जेवणात खोबरं, नारळ हे लागतंच, त्याशिवाय आमचं जेवण अपूर्ण आहे. फोडणीसाठी कढीपत्त्याची 7-8 पानं, 2-3 हिरव्या मिरच्या आणि राई घेतली, 5 लसूण पाकळ्या घेतल्यात, जिरं घेतलंय आणि कोथिंबीर.
खाली डिस्क्रिप्शनमध्ये साहित्य दिलं आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला रेसिपी बनवायला सोपं जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यात राई टाकली. राई चांगली तडतडली की त्यात जिरं टाकलं. ठेचून घेतलेला लसूण, मिरची आणि कढीपत्ता टाकला. लसूण पाकळ्या नेहमी ठेचूनच घ्याव्यात. लसूण ठेचून घेतल्यामुळे त्यातील फ्लेवर छान भाजीत उतरतो. गॅस स्लो करायचा आणि मग हळद टाकली. आता या फोडणीमध्ये फणसाचे गरे जे पाण्यात ठेवले होते ते टाकले. भाजी छान ढवळून घेतली. भाजी शिजण्यासाठी थोडं पाणी ओतलं आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता भाजीवर झाकण ठेवूया व त्या झाकणावर थोडंसं पाणी ठेवूया, म्हणजे भाजी छान शिजेल. 10 मिनिटांनी झाकण उघडायचं आणि भाजी शिजली का नाही ते चेक करायचं. मी एका प्लेटमध्ये थोडीशी भाजी घेऊन चेक केलं तर गरे छान शिजले आहेत, फक्त त्यातील थोडं पाणी राहिलं आहे. भाजीत थोडं पाणी राहिलं आहे म्हणून झाकण न ठेवता भाजी थोडा वेळ चांगली शिजवून घेऊ. आता तुम्ही बघू शकता भाजीतील पाणी पूर्णपणे आटलं आहे. आता त्यात खोवून घेतलेल्या ओल्या नारळाचं खोबरं टाकलं. भाजीत खोबरं टाकताना थोडा व्हिडिओ स्किप झाला आहे. तुम्ही बघू शकता ओलं खोबरं घातल्यावर भाजी किती छान दिसते. वरून कोथिंबीर टाकली. मालवणी पद्धतीत फणसाच्या गऱ्यांची भाजी तयार आहे. आता ही भाजी प्लेटमध्ये काढून घेतली. वरून थोडी सजावटीसाठी कोथिंबीर टाकली. ही भाजी भातासोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. ही भाजी अशीच भाजी खाल्ली तरी पण खूप छान लागते. ही भाजी उपवासाला सुद्धा खातात. फक्त या भाजीची फोडणी करताना त्यात राई आणि लसूण नाही टाकायचा. तुम्ही जरी मुंबई, पुण्यात राहत असाल तरी मार्केटमध्ये कच्चा फणस मिळतो. माझ्यासारखं मार्केटमधून फणस घेऊन या आणि या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मालवणी पद्धतीने भाजी बनवून खा. भाजी खाताना तुम्हाला नक्कीच गावी कोकणात आई आजीच्या हाताची भाजी खाल्ल्यासारखं वाटेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला कोकणातील नवनवीन स्पेशल रेसिपीज पाहायला मिळतील. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन.